जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते कन्या अमित मराठे हिचा सत्कार. नंदुरबार जिल्ह्यातून आंतरराष्ट्रीय फ्लोअर बॉल स्पर्धेसाठी भारतातील 10 खेळाडूंची निवड करण्यात आलेली होती. या स्पर्धेत आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील खेळाडू कन्या अमित मराठे हिने कन्याकुमारी येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघांचे कर्णधार पदाची जबाबदारी अगदी उत्कृष्ट प्रकारे आपले निदर्शन दाखवून महाराष्ट्र राज्यासाठी सुवर्ण चषक मिळविला. या उत्कृष्ट प्रदर्शनामुळे कन्या अमित मराठे हिने सिंगापूर येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय फ्लोअर बॉल स्पर्धेत नंदुरबार सारख्या अतिदुर्गम भागातून भारताचे प्रतिनिधित्व करूनउत्कृष्ट कामगिरी बजावली. त्याबद्दल नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते कन्या अमित मराठे हिचा सत्कार करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.